देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजेत, त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन हे नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. देवपूजा कशी करावी? देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. प्रातःकाली स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्र करून देवासमोर बसावे. पाणी भरलेला पाण्याचा तांब्या देवाच्या उजवीकडे ठेवावा. प्रथम कलशातील जलात पवित्र नद्यांचे आवाहन करावे. त्यातील जलाने प्रथम शंखाची पूजा करावी. शंख जलाने भरावा. त्यातील पाण्याने आपले शरीर आणि सामुग्री यावर शंखजल प्रोक्षण करावे. भूशुद्धी भूतशुद्धी यथायोग्य करून पूजा सुरुवात करावी. सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावे. देवाचे स्मरण करत पूजेला सुरुवात करावी. कपाळाला गंध लावून घ्यावा. समई आणि उदबत्ती लावून घ्यावे आणि समईला गंध लावून घ्यावा. त्यानंतर घंटीची पूजा करावी आणि घंटी वाजवावी. सगळ्या देवांना पाण्याने स्नान घालावे आणि स्वच्छ पुसून सगळ्या देवांना टिळा लावावा. तसेच सगळ्या देवांना फूल वाहावेत. नंतर नैवेद्य दाखवून झाल्यावर तुपाचे निरंजन लावून आरती करावी. देवपूजेसाठी काही नियम. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. पूजा करताना घंटा ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. विड्याची पाने पूजेसाठी वापरताना ते नेहमी पालथे आणि देवाकडे देठ करावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून येऊ नये. घरात देवपूजा करताना या अकरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. कधीही घरात वादविवाद होणार नाहीत. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरण चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. देवपूजा करीत असताना या अकरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा.
घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य होतात. मात्र तुळशीपत्रे व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात. याची विशेष काळजी घ्यावी. तर्जनीने अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. देवघरात देवांचे फोटो लावताना ते एकमेकांसमोर लावू नये. देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांचा उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन तयार करून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालाव्या. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. रोज दारापुढे रांगोळी काढल्याने कधीच होत नाही लक्ष्मी देवीचा कोप. वरील अकरा गोष्टींचे घरी देवतांची पूजा करताना पालन केल्यास घरात देवी देवतांची सदैव कृपादृष्टी लाभेल व आपल्याला जी काही दुःख संकटे ताणतणाव असतील त्याचेही हरण होईल. धनाची देवता कुबेराला प्रसन्न करण्यासाठी रोज करा हा सोपा उपाय. शास्त्रात कुबेर देवाला संपत्तीचा देव मानण्यात आले आहे. त्याचवेळी त्यांना भगवान शिवाचा परमभक्त आणि नऊ खजिन्यांचा देवता म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार कुबेर महाराज हे कायम संपत्तीचे स्वामी मानले जातात. पैसा स्थिर ठेवण्याचे काम देव कुबेर करतात आणि देवलक्ष्मी पैशाची चलती ठेवते. म्हणूनच व्यक्ती भगवान कुबेराची पूजा करतो त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्याचवेळी तो सर्व भौतिक सुखांचा आनंद घेतो. त्यामुळे जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत असाल आणि खूप प्रयत्न करूनही पैसे वाचवू शकत नसाल तर बुधवारी कुबेर यंत्राची प्रतिष्ठापना करावी आणि दररोज कुबेर चालिसाचा पाठ करावा. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारे यंत्र करा स्थापित. बुधवारी तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा घरातील पूजास्थानी कुबेर यंत्राची स्थापना करा. सर्वप्रथम गंगाजल आणि कच्च्या गाईच्या दुधाने यंत्र स्वच्छ करा. यानंतर यंत्रासमोर तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावा. यानंतर कुबेर चालिसाचे पठण करावे. त्याचबरोबर रोज आंघोळ केल्यावर चालिसा पाठ करावा. पहिला उपाय, रोज सकाळी लवकर उठावे आणि स्नान केल्यानंतर देवघरात पूजा करावी. पूजेमध्ये भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला खीर नैवेद्य दाखवावा. त्यानंतर श्री महालक्ष्मी नम मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. मंत्र जप करणे शक्य नसल्यास एकशे आठ वेळेस ऐकावा. हा उपाय पती पत्नीने एकत्र केल्यास लवकर शुभफळ प्राप्त होऊ शकतं. मंत्र जप करण्यासाठी कमळगट्टाची माळ वापरावी. धनलाभाचे योग जुळून येऊ शकतात. दुसरा उपाय, घर बांधताना प्लॉटच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात चांदीपासून बनवलेल्या नागनागिनीची जोडी पुरून टाकावी. घर बांधून झालेले असल्यास या दिशेला नागनागिनीची जोडी एका कलशात लपून ठेवा. या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. तिसरा उपाय, स्नान केल्यानंतर एखाद्या मंदिरात जाऊन महालक्ष्मीच्या ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्राने मोठे मोठे आर्थिक संकट दूर होऊ शकतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.